नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. आज आपण तुळ लग्नासाठी फेब्रुवारी महिना 2024 कसे असणार आहे हे जाणून घेणार आहोत. 1 फेब्रुवारी 2024 ते 5 फेब्रुवारी 2024 नोकरीची संधी आहे. 6 फेब्रुवारी 2024 ते 10 फेब्रुवारी 2024 विवाहाचा योग आहे. 11 फेब्रुवारी 2024 ते 15 फेब्रुवारी 2024 नवीन घर घेण्याचा योग आहे. 16 फेब्रुवारी 2024 ते 20 फेब्रुवारी 2024 आरोग्याची काळजी घेणे. 21 फेब्रुवारी 2024 ते 25 फेब्रुवारी 2024 शत्रूंपासून सावधान राहावे. 26 फेब्रुवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024 कोर्ट कचेरी होण्याची शक्यता आहे, काळजी घेणे. उपाय पुढीलप्रमाणे. 21 फेब्रुवारी 2024 ते 25 फेब्रुवारी 2024 मंदिरात कापूर किंवा गाईचे तूप दान करणे. 26 फेब्रुवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024 काळे तीळ शनी मंदिरात दान करणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.